त्यांना बी घ्यावं, ते पोलीस आहेत, त्या महाराजांना विचारा. गेलेलो आहे बाबा. भीक मागतो, भीक मागायला परमिशन पाहिजे का? रेल्वेमध्ये इतके लोक भीक मागतात, त्यांना का पकडत नाही सरकार? नाही, रक्षामंत्रींना पकडा जे झोपलेले. आम्ही न्यायाची भीक मागतो, उपोषण करतो, कुठं जाऊ मग? कुठं बाहेर रस्त्यावर झोपू का मी? हा? नहीं नहीं, अभी क्या करें? अभी भीख मांग रहे हैं, न्याय की भीख मांग रहे हैं, पैसा नहीं चाहते हम लोग, न्याय की भीख मांग रहे हैं. हाँ, ये देखो, ये न्याय न्याय चाहते हैं, छोड़ो, देना है तो दे दो इसको, जिसको डालना है करो. क्या हमारा तो परिवार करता है परिवार इसलिए बस लाख.
ये कल तक आ जाएगा कैसे?
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: Chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँडसमोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.